गडहिंग्लजमध्ये गेली तीस वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज एस टी स्टँड समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. एस टी स्टँड समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
जय शिवराय, जय महाराष्ट्र. शिवसेनेची संकल्पना आहे गाव तिथे शाखा आणि प्रभाग तिथे शाखा. त्यानुसार आम्ही अ, एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार काम करत आहे.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की. आनंद दिघे साहेबांचा, मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांचा, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की.
लक्ष्मीनगर भडगाव येथे शाखा, नवीन शाखा उपस्थित केली आहे. जास्तीत जास्त युवकांना कसं चांगल्या म्हणजे चांगल्या मार्गाने किंवा चांगल्या कामासाठी किंवा चांगल्या अ, त्यांच्या भविष्यासाठी विचार करण्याचे आणि त्यांना घेऊन आपण सोबत घेऊन शाखे शाखेसोबत घेऊन आणि शिवसेना यांच्यासोबत घेऊन आम्ही का- चांगले कार्यक्रम प- राबवण्याचे प्रयत्न करू.
शाखांच्यामुळे युवकांचे संघटन होते आणि संघटनामुळे युवकांना मदत पण होते आणि शिवसेना बळकट होते.
सम्राट सरसेनापती श्री बाळासाहेब ठाकरेंचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांचा, शिवसेनेचा आवाज कुणाचा? खरोखर मनाला आनंद वाटतोय की माननीय श्री सुदर्शन बाबरभाई यांच्या कामावरती एक प्रकारे ह्या युवकांनी प्रेम केलेलं आहे. तळागाळातले आज तुम्ही बघत आहात, लहान मुलं सुद्धा इथं उपस्थित आहेत. च्या शिवसेना जन्म हा ग्रामीण भागात झाला. मुळात तर ठाणे जिल्ह्यामध्ये याचा जन्म झाला. आनंद दिघे साहेब, बाळासाहेब ठाकरे साहेब यांनी शिवसेना ग्रामीण भागातून चालू केली आणि ग्रामीण भागातल्या युवकांना आणि लोकांना न्याय देण्याचं काम या शिवसेनेने केलं. खरं तर मराठी लोकांना काम क- देण्याचं काम केलं. अठरा पगड जाती बारा बलुतेदार समाजाला या शिवसेनेने न्याय द्यायचं काम केलं. ह्याच पावलावरती पाऊल ठेवून माननीय युवा सेना प्रमुख सुदर्शन बाबरभाई यांनी ग्रामीण भागाकडे आपलं लक्ष वे- केंद्रित केलं आहे. कारण की गावामध्ये अनेक समस्या असतात.
अनेक लोकांना अडचणी असतात, त्या अडचणी निवारण करण्यासाठी, त्या अडचणी सोडवण्यासाठी प्रत्येक गावामध्ये शाखा पाहिजे आणि त्या शाखेमध्ये येऊन लोकांच्या अडचणी दूर झाल्या पाहिजे, हा मनामध्ये संकल्प येऊन शाखा ओपनिंग केली आहे.
ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे शिवसेनेचे ब्रीदवाक्य आहे आणि त्याच्यानुसार आम्ही समाजात कार्य करतोय.
भवानी शिवसेनेचा.
आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही शिवसेनेची संघटना आणि ताकद दाखवून देऊ. यापुढचा सगळा विजय हा फक्त आणि फक्त भगव्याचा असणार.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन तन्वीरसह लता पालकर, गडहिंग्लज.
जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.